अजून काय करायचं इथं? काय चालवलंय? काय करणार तू?
Malvan में जो छत्रपती शिवाजी महाराज के पुतला जो गिर गया है और जो हादसा हुआ है, उसके वजह से हमें भी उस चीज़ का बहुत बड़ा ठेस लगा है और हम उसी के लिए अपना एक शांतिपूर्वक आंदोलन हमने इधर अपना जो विरोध है वो व्यक्त किया है. हमारी
नमस्कार, मी Prashant Kadam. पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा कोसळलाय, पण त्यातून ठिकऱ्या उडतायत राज्य सरकारच्या एकेका भ्रष्ट कामगिरीचे. लक्षात घ्या, शेवटी तो पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा होता आणि जाता जाता सुद्धा ज्या ज्या ठिकाणी जनतेशी बेईमानी झालेली आहे, नियमबाह्य काम झालेलं आहे, हे सगळं जणू तो उघड करत चाललेला आहे. इतक्या भयानक गोष्टी, इतके भयानक आणि धक्कादायक तपशील या सगळ्या घटनेतून समोर येत आहेत आणि सरकार नेमकं इतक्या निर्ढावल्या पद्धतीनं कामकाज कसं काय करू शकतं हा सगळ्यांना प्रश्न पडायला पाहिजे. पुतळा कोसळल्यानंतर आपल्याला त्या प्रक्रियेबद्दलचे प्रश्न पडलेले होते, इतक्या घाईनं हा पुतळा कसा उभारला याच्याबद्दलचे प्रश्न पडलेले होते, पण ती घाई किती वेगवेगळ्या पद्धतीनं केली गेली आहे बघा. आज इंडियन एक्सप्रेसमधली एक बातमी आहे आणि त्याच्यातून हे स्पष्ट झालेलं आहे की या कार्यक्रमासाठी म्हणजे 4 डिसेंबर 2023ला जो नौदल दिनाचा कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमासाठी सरकारनं 3 तात्पुरते हेलिपॅड उभारलेले होते आणि ते कशा पद्धतीनं उभारले तर आधी वर्क ऑर्डर निघाली, आधी काम सुरू झालं आणि नंतर त्याचे टेंडर निघाले. दाखवण्याकरता टेंडर, सरकारी फायलींमध्ये रेकॉर्ड लागतं एखाद्या कामाचं किंवा एक प्रक्रिया असते सरकारी कामाची. आधी टेंडर निघतं, टेंडर ते पास होतं, ते नियमानुसार आहे की नाही हे बघितलं जातं आणि त्याच्यानंतर वर्क ऑर्डर दिली जाते. पण तुम्ही लक्षात घ्या की इथं हेलिपॅडच्याच बाबतीमध्ये इतक्या निर्ढावल्या पद्धतीनं कामकाज सुरू होतं आणि केवळ या हेलिपॅडसाठीच, म्हणजे 3च हेलिपॅड आहेत तात्पुरते, ते पण त्याच्यासाठी जवळपास 2 कोटी रुपये जे आहेत ते खर्च झालेले होते. म्हणजे घरापेक्षा दरवाजे आणि खिडक्या महाग अशा पद्धतीचा हा दळभद्री कार्यक्रम म्हणावा लागेल. 78 लाख, 44 लाख आणि 79 लाख असा खर्च हे 3 तात्पुरते हेलिपॅड उभारण्यासाठी राज्य सरकारने केला आहे. डिसेंबर 2003 मध्ये हा कार्यक्रम होता. म्हणजे रोहित पवारांनी पण टीका केली याच्या संदर्भात की गाव वसण्याच्या आधीच हे सगळे लुटेरे जे आहेत ते हजर होते. आता तात्पुरतं जर हेलिपॅड उभारायचं असेल तर त्याच्यासाठी साधारणपणे 12 ते 15 लाखाचा खर्च येतो असं त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञांचं म्हणणं आहे. मग इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ही रक्कम आणि ती देखील अशा नियमबाह्य पद्धतीनं खर्च कशी काय झाली? महाराजांच्या पुतळ्यासाठी रक्कम होती 2 कोटी 44 लाख आणि इथं 3 केवळ तात्पुरते हेलिपॅड बनवण्यासाठी 2 कोटींचा खर्च जो आहे तो आलेला आहे. आणि ते पण उलट्या पद्धतीनं, आधी वर्क ऑर्डर निघाली आणि मग दाखवण्यासाठीचे टेंडर जे आहेत ते निघालेले आहेत. इंडियन एक्सप्रेसच्या बातमीमध्ये इतके धक्कादायक खुलासे आहेत. याच्यामध्ये अगदी शेवटचं टेंडर जे आहे ते पंतप्रधानांच्या त्या नियोजित कार्यक्रमाच्या 3 दिवस आधी निघालेलं होतं फक्त, हे सुद्धा नमूद करण्यात आलेलं आहे. आणि बातमीत म्हटलेलं आहे की त्यांनी PWD minister Ravindra Chavan यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. सोबतच या खात्याच्या सेक्रेटरी आहेत PWDच्या मनीषा म्हैसकर, त्यांनी असं म्हटलं की कोकण PWD विभागाचे जे चीफ इंजिनियर आहेत शरद राजभोज, ते तुमच्या संबंधित प्रश्नांचं उत्तर देतील. त्याच्यावरती मग परत राजभोज यांचं उत्तर होतं की मला या सगळ्याची कल्पना नाही आहे, मला ते सगळी कागदपत्र पाहावी लागतील आणि तुम्ही इतर जे संबंधित स्थानिक अधिकारी आहेत त्यांच्याशी बोला. म्हणजे चालढकल करण्याचं कामकाज जे आहे ते इथं झालेलं आहे. आपल्याला उत्तर अपेक्षित असेल की याच्या संदर्भात काय नेमकं क्लॅरिफिकेशन येतं आहे. आणि लक्षात घ्या की याच PWD खात्यानं त्या दिवशी, ज्या दिवशी पुतळा पडला त्या दिवशी FIR दाखल केली आहे आणि त्या 2 व्यक्तींवरती, आरोपी क्रमांक 1 जयदीप आपटे, आरोपी क्रमांक 2 स्ट्रक्चरल कन्सल्टंट चेतन पाटील यांच्या विरोधात FIR दाखल केलेली आहे. पण अद्यापही हे दोघे पण सापडलेले नाही आहेत. म्हणजे पुतळा पडल्याची घटना होऊन आणि ते देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडलाय, पण अजूनही त्यातले आरोपी आपल्या महाराष्ट्र पोलिसांना सापडत कसे नाही आहेत? हे आरोपी फरार झालेत. आणि एकीकडे काल पण आपण बघितलं की राणे पितापुत्र जे आहेत ते तिथं जायला विरोधी पक्षाला बंदी करत होते आणि उलट पोलिसांना सुद्धा दमदाटी करत होते. म्हणजे खरं तर ज्या पोलिसांनी नियमानुसार कारवाई करून महाराजांच्या पुतळ्याबद्दल ज्यांनी अक्षम्य चुका केलेल्या आहेत त्यांच्यावरती कारवाई करायला पाहिजे, त्याच पोलिसांना सत्ताधारी पक्षाचे खासदार पिता पुत्र हे धमकावण्यामध्ये व्यस्त आहेत. अजून या पुतळ्याच्या बद्दलची एक धक्कादायक बाब काय समोर आली माहिती आहे? प्रत्येक पुतळ्याच्या म्हणजे राज्य सरकारचे जे पुतळा बद्दलचं जे एक धोरण आहे सरकारचं, त्याच्यामध्ये असं आहे की कुठेही महापुरुषाचा पुतळा उभारायचा असल्यास कला संचालनालयाची परवानगी ही घ्यावी लागते. आणि या कला संचालनालयाचे जे संचालक आहेत राजीव मिश्रा, त्यांनी माध्यमांशी बोलताना हे सांगितलंय की आम्हाला पुतळ्याचं क्ले मॉडेल सादर करावं लागतं प्रत्येकच राज्यातल्या पुतळ्यासाठी, आणि मालवणच्या घटनेमध्ये आम्ही केवळ 6 फुटांच्या क्ले मॉडेलला मान्यता दिलेली होती, पण हा पुतळा 35 फुटांचा केला जाणार आहे याची आम्हाला माहिती देण्यात आलेली नव्हती. म्हणजे किती वेगवेगळ्या लेवलला, आणि ते देखील महाराजांचा पुतळा, छत्रपती शिवरायांचा पुतळा बनवताना एकतर सगळे नियम धाब्यावरती बसवले गेलेले होते आणि इतक्या हलगर्जीपणानं, इतक्या क्षुद्र भावनेनं हे सगळं काम झालेलं होतं का? कारण जर त्याच्यामध्ये पावित्र्य असतं तर कदाचित ते कामकाज टिकाऊ झालं असतं. आता या पुतळ्याच्या बद्दलच्या दोन गोष्टी झाल्या, पण या सगळ्यावरून जे राजकारण घडतंय ते सुद्धा इंटरेस्टिंग आहे. एकतर एक लक्षात येतंय की या सगळ्या प्रकरणावरून महायुतीमधले जे पक्ष आहेत, भाजप, अजित पवार आणि शिंदे यांच्यामध्ये एकवाक्यता दिसत नाही आहे. सगळ्यात जास्त अडचण कोणाची झाली असेल तर ती खरं तर एकनाथ शिंदेंची झाली आहे. ज्या छत्रपती शिवरायांची साक्ष घेऊन आपण मराठा आरक्षणाचा शब्द पूर्ण केला असं ते मनोज जरांगे पाटील यांच्या एका मंचावरती सांगत होते, त्याच शिवरायांच्या पुतळ्याबद्दल आता ही दुर्दैवी घटना झाली आहे. आणि लक्षात घ्या तुम्ही की भाजपचे आशिष शेलार यांनी पहिल्या दिवशीच जाहीरपणे माफी मागितली. काल अजित पवारांनी माफी मागितली, अशी चूक व्हायला नको असं ते म्हणाले. आणि एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून मात्र अद्यापही अशा पद्धतीचं वक्तव्य आलेलं नाही आहे. उलट दीपक केसरकर काय वक्तव्य करतात ते आपण बघितलं. या सगळ्या पार्श्वभूमीवरती अजित पवारांचा गट या घटनेच्या विरोधात मूक आंदोलन करतोय. म्हणजे सत्ताधारी पक्ष आहे आणि तोच या घटनेचा निषेध करतोय आणि त्यामुळं एक वेगळी शंका उपस्थित केली जाते की या सगळ्या घटनेचं निमित्त करून अजित पवार हे महायुतीतून बाजूला पडणार का? आज रोहित पवारांनी एक ट्विट केलंय आणि त्याच्यामध्ये तिसरी आघाडी स्थापन करण्यासाठी अजितदादांना आदेश दिले गेले असल्याचं त्यांनी अप्रत्यक्षपणे म्हटलेलं आहे. ते नेमके काय म्हटलेत हे याच्याकडे आपण येऊयात, पण एक लक्षात घ्या, याच्यामध्ये एक पॅटर्न दिसतोय आणि तो जर राष्ट्रीय लेवलचा बघितला तर भाजपच्या दिल्ली हायकमांडचं थिंकिंग कुठल्या लेवलला चालू आहे हे तुमच्या लक्षात येईल. सध्या ज्या राज्यामध्ये निवडणुका होणार आहेत त्या प्रत्येक राज्यामध्ये मतविभागणीसाठी एक तिसरा फ्रंट उभा तयार केला जातोय. हरियाणामधलं उदाहरण तुम्हाला सांगतो मी, तिथे दुष्यंत चौटाला जे आधी भाजपसोबत सत्तेत सहभागी होते ते लोकसभा निवडणुकीच्या आधी वेगळे लढले, ते दुष्यंत चौटाला आणि चंद्रशेखर आझाद जे नगिनामधून यावेळी लोकसभेत खासदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि दलित समाजाचे युवा नेते आहेत, त्या दोघांना एकत्रित ते आलेले आहेत आणि 70 आणि 20 90 जागा आहेत हरियाणामध्ये, त्यापैकी हे दोघं एकत्रित लढणार आहेत. चंद्रशेखर आझाद हे अशा पद्धतीनं हरियाणामध्ये जिथं भाजपसाठी वाट थोडीशी अवघड मानली जाते तिथं दुष्यंत चौटालांच्या सोबत एक तिसरा फ्रंट म्हणून लढणार आहेत. उत्तर प्रदेशमध्ये हेच काम मायावती भाजपसाठी करत आलेली आहे. तिकडे झारखंडमध्ये चंपाई सोरेन यांना गळाला लावण्यामध्ये भाजप यशस्वी झालेली आहे, जेणेकरून आदिवासी मतांमध्ये फूट पडेल.
ही सगळी उदाहरणं मी तुम्हाला यासाठी सांगतोय कारण याच पॅटर्ननं महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक प्रयोग करण्याचा विचार चालू आहे. म्हणजे ज्या ज्या राज्यामध्ये आत्ता निवडणुका चालू आहेत तिथं हे पॅटर्न तयार केले गेलेले आहेतच. या पार्श्वभूमीवरती तुम्हाला लक्षात येईल की अचानकपणे बच्चू कडू हे सरकारच्या विरोधात का बोलतायत, संभाजीराजेंच्या सोबत बैठका करतायत. आता तर थेट अजित पवारांच्या बद्दलच शंका व्यक्त केली जाते. रोहित पवार असं म्हणतात की कदाचित त्यांना महायुतीतून बाजूला करून तिसरा फ्रंट तयार करायला सांगितलं जाईल म्हणून वगैरे. त्यांनी नाव नाही घेतलं त्या ट्विटमध्ये, पण अप्रत्यक्ष संकेत मात्र दिलेले आहेत. खरोखर अजित पवार बाहेर पडतील का आपल्याला माहिती नाहीये, पण रोहित पवारांचं हे ट्विट काय सांगतं ते बघा. महिलांवरील वाढते अत्याचार, प्रत्येक कामात दलाली खाण्याची सरकारी प्रवृत्ती यामुळे राज्यभरात संतापाची लाट निर्माण झालेली असून याचा भाजपनं प्रचंड धसका घेतलेला आहे. या रोषाचा फटका बसू नये म्हणून मतविभाजन करण्यासाठी सरकारमधील एका गटाला तिसरी आघाडी स्थापन करण्याचे दिल्लीवरून आदेश दिल्याचे, तसेच या दिल्लीच्या आदेशाला मूर्तरूप देण्यासाठी एक गट सरकारविरोधात आंदोलन करत असल्याची चर्चा आहे. म्हणजे अजित पवारांचा जो विरोध दिसतोय तो दिल्लीच्या आदेशावरूनच आहे, तो तिसरी आघाडी स्थापन करण्यासाठीच आहे असं रोहित पवारांनी अप्रत्यक्षपणे म्हटलेलं आहे. खाली त्यांनी म्हटलंय, आंदोलन केल्यानं त्या गटाला तिसरी आघाडी स्थापन करण्याचा मार्ग मोकळा होईल, परंतु दलाली खाण्याच्या ज्या पापाचे ते भागीदार आहेत त्या पापातून मुक्ती मात्र कदापि मिळणार नाही, हे लक्षात असू द्या. आणि हे थोडंसं लॉजिकल पण याच्यासाठी वाटतंय, कारण एकतर अजित पवार आणि भाजप शिंदे एकत्रित असतील तर प्रत्येक ठिकाणी जागा वाटपाचे प्रश्न निर्माण होणार आहेत. त्याच्याऐवजी ज्या अजित पवारांना म्हणजे मराठा सेंटिमेंट, मराठा नेतृत्व आहे, तर याच मुद्द्यावरती बाजूला करण्याचा विचार कदाचित भाजपच्या दिल्ली हायकमांडच्या मनामध्ये सुरू आहे का, याची चर्चा रोहित पवारांच्या या ट्विटनं सुरू झालेली आहे. पण मी म्हटलं तसं एका पुतळ्याच्या या घटनेवरून सरकारच्या कामाच्या अनेक भ्रष्ट पद्धती उघडे होत चाललेल्या आहेत. तो पुतळा, त्याच्यासाठी जो कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये हेलिपॅड आधी वर्क ऑर्डर आणि नंतर टेंडर, पुतळ्याच्या उंचीबद्दलचा नियम धाब्यावरती आणि सगळं राजकारण ज्या पद्धतीनं होतंय ते बघता तुम्हाला नेमकं काय वाटतंय आणि हा तिसरा आघाडीचा प्रयत्न किंवा अजित पवारांनी मूक आंदोलन करणं याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे? हे मूक आंदोलन कशाचं निदर्शक आहे असं तुम्हाला वाटतं? कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.